नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका खूप मोठ्या, खरं तर सर्वात महत्त्वाच्या लष्करी सुधारणेबद्दल. हो, ही एक अशी योजना आहे जी आपल्या सशस्त्र दलांचं स्वरूप कायमचं बदलून टाकू शकते. आता हा प्रश्न ऐकून कदाचित थोडा धक्का बसेल, पण विचार करण्यासारखा आहे की आपलं लष्कर एका हाताने तर लढत नाहीये ना? म्हणजे सध्या जी आपली रचना आहे त्यामुळे आपल्या लष्कराची पूर्ण क्षमता वापरली जाते आहे का? आणि याच प्रश्नाच्या उत्तरात दडलेलं आहे थिएटर कमांडचं महत्त्व. तर चला, या विषयाच्या मुळाशी जाऊया. बघा, युद्धाचं स्वरूप म्हणजे लढाई करण्याची पद्धत आता पूर्वीसारखी राहिलेली नाही, ती खूप बदलली आहे आणि म्हणूनच जुन्या पद्धती आता पुरेशा नाहीत हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आताचं जे रणांगण आहे ते कसं आहे? म्हणजे भविष्यातली युद्ध फक्त जमिनीवर किंवा समुद्रात लढली जाणार नाहीत, ती एकाच वेळी अनेक पातळ्यांवर लढली जातील. म्हणजे जमिनीवर, समुद्रात आणि हवेत तर कारवाई सुरूच असेल, पण त्याचवेळी सायबर हल्ले होतील, अंतराळातही संघर्ष सुरू असेल आणि हो, ड्रोन आणि अचूक मारा करणारी क्षेपणास्त्र तर आहेतच. सगळं काही एकाच वेळी. मग यामुळे होतं काय? सध्या आपल्याकडे एक विखुरलेली ताकद आहे. म्हणजे बघा, लष्कराच्या सात कमांड्स, हवाई दलाच्या सात आणि नौदलाच्या तीन, एकूण किती? तब्बल सतरा वेगवेगळ्या कमांड्स. आता विचार करा, जेव्हा एकाच वेळी इतक्या आघाड्यांवर लढाई सुरू होईल तेव्हा या सतरा वेगवेगळ्या कमांड्समध्ये ताळमेळ बसवणं किती अवघड होईल. समन्वयाचा अभाव निर्माण होऊ शकतो, नाही का? आणि याच समस्येवरचा उपाय म्हणून समोर येतो तो म्हणजे एकात्मिक कमांडचा विचार. यालाच थिएटरायझेशन असं म्हणतात. पण हे थिएटरायझेशन म्हणजे नेमकं आहे तरी काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा एक क्रिकेट टीम आहे, त्यात बॅट्समॅन, बॉलर आणि फील्डर आपापल्या पद्धतीने खेळत आहेत, कॅप्टनशिवाय. चालेल का? नाही ना? थिएटरायझेशन म्हणजे तेच. एका विशिष्ट भौगोलिक भागासाठी, म्हणजे एका थिएटरसाठी लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिघांनाही एकाच कमांडरच्या नेतृत्वाखाली आणणं. म्हणजे एक टीम, एक कमांड. आता हा जो बदल आहे तो किती मोठा आहे हे इथे स्पष्ट दिसते. डावीकडे बघा, सध्याची विखुरलेली रचना, लष्कराच्या, हवाई दलाच्या, नौदलाच्या वेगवेगळ्या कमांड्स आणि उजवीकडे आहे प्रस्तावित रचना, एकदम एकात्मिक, म्हणजे शत्रू कोण यावर आधारित कमांड्स. चीनसाठी एक नॉर्दर्न थिएटर, पाकिस्तानसाठी वेस्टर्न थिएटर आणि समुद्रासाठी एकच मेरीटाईम थिएटर कमांड. किती मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे हा. तर भारताच्या या थिएटरायझेशन ब्लूप्रिंटचा प्रवास कसा झाला? ही कल्पना काही अचानक आलेली नाहीये, यामागे एक मोठा इतिहास आहे. चला, तोच प्रवास थोडक्यात बघूया. या एकीकरणाच्या मार्गावरचे महत्त्वाचे टप्पे बघा. दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिन्ही दलांमध्ये समन्वय वाढवण्यासाठी चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजेच सीडीएस पदाची घोषणा केली.
त्यानंतर दोन हजार वीसमध्ये आपले पहिले C D S general Bipin Rawat यांनी चार थिएटर कमांडचा एक प्राथमिक आराखडा मांडला आणि बावीसपासून नवे C D S general Anil Chauhan यांनी या योजनेत आणखी सुधारणा करून ती शत्रू आधारित कमांड्सवर केंद्रित केली. म्हणजे हा प्रवास सतत विकसित होत गेलाय. आता ध्येय तर चांगलं आहे, एकजूट, पण इथपर्यंत पोचण्याचा मार्ग सोपा नाही, कारण आपल्या सशस्त्र दलांमध्येच यावर वेगवेगळी मतं आहेत आणि ही मतभिन्नता समजून घेणं खूप महत्वाचं आहे. खरं तर या योजनेपुढचा सगळ्यात मोठा आव्हान बाहेरचं नाही, तर अंतर्गत आहे. म्हणजे तिन्ही दलांमध्ये, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये या अंतिम रचनेवर एकमत कसं घडवून आणायचं, हाच खरा प्रश्न आहे. उदाहरणार्थ Air Chief Marshal A P Singh यांचं म्हणणं आहे का? ते म्हणतात, आपल्याला नक्की काय हवं आहे याचा विचार करायला हवा, नाहीतर आपण चुकू. हवाई दलाची चिंता अगदी स्पष्ट आहे. त्यांची जी लढाऊ विमानं किंवा इतर साधनसामग्री आहे ती मुळातच मर्यादित आहे आणि ती वेगवेगळ्या थिएटर कमांड्समध्ये विभागली गेली तर तिची परिणामकारकता कमी होईल अशी त्यांना भीती वाटते. त्यांचं म्हणणं आहे की आपण इतरांची नक्कल करण्यापेक्षा भारतासाठी योग्य मॉडेल बनवलं पाहिजे. त्याच्या अगदी उलट नौदलाची भूमिका बघा. ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी स्पष्टपणे सांगतात की आम्ही लष्कर आणि हवाई दलासोबत आमची कमांड, नियंत्रण आणि लढाऊ क्षमता एकत्रित करण्यास पूर्णपणे वचनबद्ध आहोत. म्हणजे नौदल या बदलासाठी तयार आहे आणि पुढे जाण्यास उत्सुक आहे. आणि मग ह्या सगळ्यावर C D S general Anil Chauhan यांची भूमिका येते, जी या सगळ्याला एकत्र बांधते. ते म्हणतात, जर काही मतभेद जाणवत असतील तर मी खात्री देतो की आम्ही ते राष्ट्राच्या हितासाठी नक्कीच सोडवू. म्हणजे त्यांना मतभेदांची जाणीव आहे, पण देशाचं हित सर्वोच्च आहे आणि एकजूट साधणं हेच अंतिम ध्येय आहे हे ते स्पष्ट करतात. तर मग पुढे जाण्यासाठी नक्की कोणती आव्हानं आहेत? या सगळ्या मतभिन्नतेतून मार्ग कसा काढायचा? अंतिम ध्येय गाठताना कोणत्या अडचणी येऊ शकतात? ही आव्हानं साधीसुधी नाहीत. पहिलं म्हणजे तब्बल सत्तर वर्षांपेक्षा जास्त जुन्या कमांड संरचना मोडून काढणं. दुसरं, प्रत्येक दलाची स्वतःची एक ओळख आहे, एक सिद्धांत आहे, त्याचं संरक्षण करणं. हवाई दलाची साधनसामग्री अकार्यक्षम पद्धतीने विभागली जाणार नाही याची खात्री करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमांड, नियंत्रण आणि नेतृत्व यावर सगळ्यांचं एकमत मिळवणं. हे फक्त कागदावरचे बदल नाहीत, तर परंपरेत आणि संस्कृतीत होणारे मोठे बदल आहेत. पण मग हे सगळे कठीण बदल का करायचे? याचं उत्तर एकाच वाक्यात आहे. ध्येय आहे भविष्यासाठी सज्ज होणं. उद्याची युद्ध ही अंतराळ आणि सायबर क्षेत्रात लढली जाणार आहेत आणि त्यासाठी आपलं लष्कर तयार असायला हवं. आणि शेवटी हाच एक मोठा प्रश्न उरतो. अनेक दशकांची परंपरा, प्रत्येक दलाची स्वतःची ओळख, या सगळ्यावर सहकार्य मात करू शकेल का? थिएटरायझेशन ही फक्त एका लष्करी रणनीतीची परीक्षा नाहीये, तर ही आपल्या राष्ट्रीय सुरक्षेच्या भविष्यासाठी एकत्र येऊन बदल स्वीकारण्याच्या क्षमतेची परीक्षा आहे.